गांजाच्या विक्रीसाठी तस्करी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. ही कारवाई 20 जुलै रोजी चिकलठाणा परिसरात पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांच्या पथकाने पार पाडली असून विजय सांडू गायकवाड वय वर्ष 31 राहणार कुंभेफळ शेंद्रा तसेच करण शिवाजी जाधव वय वर्ष 19 राहणार वसंतनगर जाधववाडी अशी गांजा तस्करांची नावे असून त्यांना अटक करून त्यांच्याकडून 63 किलो 822 ग्राम गांजा, पिकअप व 2 मोबाईल जप्त करण्यात आले असल्याचे समजते. दोन व्यक्ती महिंद्रा पिकअप MH 20 GC 5815 या वाहनातून गांजा विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने महाल पिंपरी ते चिकलठाणा रोडवर सापळा रचला. गायकवाड आणि जाधव हे दोघे पिकअप घेऊन येताच पथकाने त्यांना थांबवून झडती घेतली तेव्हा वाहनात गांजाच्या गोण्या आढळून आल्या. पथकाने त्यांच्याकडून 15,95,550 रुपयांचा 63 किलो 822 ग्रॅम गांजा, पिकअप, 2 मोबाईल असा 21,19,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोघांना MIDC CIDCO पोलिसांच्या स्वाधीन करून गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक विनायक शेळके, उपनिरीक्षक प्रवीण वाघ, परबत म्हस्के, प्रकाश डोंगरे, धर्मराज गायकवाड, विनय भानुसे, मनोहर गीते, संतोष भानुसे आणि संतोष चौरे यांनी पार पाडली आहे.